शेतकरी बंधूंनो, तुमचे स्वागत आहे आपल्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याला आज पावसासंदर्भात बातमी बघायची आहे. कोणत्या भागामध्ये कसा पाऊस पडणार आहे, कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार का नाही पडणार, पण जास्त ठिकाणी आपल्या अतिवृष्टी पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो कोणत्या भागामध्ये सोयाबीन पीक धोक्यात आहे, कोणत्या भागामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, शेतकरी बंधूंनो पुन्हा एकदा अतिवृष्टी पाहायला मिळेल का, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पूर्ण सविस्तर बातमी बघणार आहोत. शेतकरी बंधूंनो, त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑल करा. मात्र तुम्ही व्हिडिओ बघता पण बेल आयकॉन दाबत नाही आणि सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करत जा असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. शेतकरी बंधूंनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी येत आहे की पश्चिम महाराष्ट्राकडे पश्चिम महाराष्ट्राकडे या काही भागामध्ये आपल्याला अतिप्रमाणात पावसाला सुरुवात दिसत आहे. आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आज दुपारनंतर किंवा मध्यरात्रीपर्यंत अनेक भागामध्ये जेजुरीपर्यंत, बारामती, दौंड, इंदापूर, करमाळा, पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, पंढरपूर, वाडा या काही परिसरामध्ये आपल्याला अनेक भागामध्ये जोरदार स्वरूपामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. काही भागामध्ये पीक धोक्यात दिसत आहे. शेतकरी बंधूंनो, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, इंदी, जत, विजयपूर, अफजलपूरच्या परिसरामध्ये पण अशी अतिप्रमाणात पावसाला सुरुवात दिसत आहे. कराड, विटा, कोकणपट्टी, चिपळूण, बेलगाव, राजापूर, सावंतवाडी, निपाणी या काही परिसरामध्ये पण आपल्या अनेक भागामध्ये जोरदार स्वरूपामध्ये अनेक भागामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, परतीचा पाऊस या काही भागामध्ये विजेच्या कडकडीचं आणि ढगाच्या कडकडीचं दिसणार आहे. रत्नागिरी, सातारा, सांगली, चिपळूण, पुणे, जेजुरी, नाशिक, खोपोली, डोंबिवली, नवी मुंबई, जुनी मुंबई, इगतपुरी, वाडा, नाशिकच्या परिसरामध्ये सिल्वासपर्यंत, वलसाडपर्यंत अनेक भागामध्ये आपल्याला परतीचा पाऊस मुसळधार स्वरूपाचा होणार आहे. शेतकरी बंधूंनो, काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा, काही भागामध्ये कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये अति स्वरूपाचा. शेतकरी बंधूंनो, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, उत्तर महाराष्ट्र म्हणजेच मालेगाव म्हणजेच खानदेश, खानदेशच्या परिसरामध्ये जळगावपर्यंत आपल्या अनेक भागामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल. या काही भागामध्ये आपल्याला सोयाबीन पीक धोक्यात दिसणार आहे. नंदुरबारपर्यंत अनेक भागामध्ये जोरदार स्वरूपाची अतिवृष्टी पाहायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, सिल्लोड, जालना, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, लातूर, बीड, गेवराई, माजलगाव, पैठण, हिंगोली, जेजुरी, नांदेड, उमरखेड, पुसद, वाशिम, लोणार, चिखलीपर्यंत आपल्या अनेक भागामध्ये करंजापर्यंत मुसळधार ते अति प्रमाणात पावसाला सुरुवात होणार आहे आणि झालीच आहे. काही भागामध्ये झाली आहे, पण काही भागामध्ये आजपासून जास्तच होणार आहे. शेतकरी बंधूंनो, परतीचा पाऊस काही भागामध्ये धोधो पाऊस पडणार आहे. पुढची बातमी येत आहे की विदर्भाकडे विदर्भाकडे अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि अकोटच्या परिसरामध्ये आपल्या लगेच पावसामध्ये वाढ होणार आहे. शेतकरी बंधूंनो, तीन दिवस पाणी या काही परिसरामध्ये मुक्काम करणार आहे. शेतकरी बंधूंनो, आज मध्यरात्री किंवा मध्य उद्या मध्यरात्रीपर्यंत अनेक भागामध्ये नदी नाल्याला पूर दिसेल. शेतकरी बंधूंनो, या काही भागामध्ये गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या काही परिसरामध्ये पुन्हा एकदा जोरदार स्वरूपामध्ये धो धो पाऊस पडणार आहे. काही भागामध्ये कमी स्वरूपाचा, काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा सोसाट्याचा वारा राज्यात दिसणार आहे. शेतकरी बंधूंनो, विजेच्या कडकडीसह आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस येणार आहे. मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपण म्हणजेच अमरावती, अकोला, भंडाराच्या परिसरामध्ये जास्त दिसणार आहे. शेतकरी बंधूंनो, असा आहे आजचा अंदाज. भेटूया पुढच्या माध्यमातून. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.